हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण जाणार आहोत वंदे भारतने CST to Solapur. साधारणपणे 6.5 तासात ही सोलापूरला जाते. CSTवरून ही 4:05ला सुटते आणि 10:40ला ती सोलापूर येथे पोहोचते. ही ट्रेन अत्याधुनिक अशी सुविधा असलेली आहे. यामध्ये GPS आधारित सूचना सिस्टीम, CCTV कॅमेरे, व्हॅक्यूम आधारित bio toilet, automatic sliding door आहे. वंदे भारतमध्ये प्रत्येक सीटखाली स्वतंत्र असे मोबाईल चार्जिंगची सुविधा आहे. जेवण किंवा नाश्त्यासाठी फोल्डेबल कॉम्पॅक्ट टेबल आहे. तसेच बाहेरचे दृश्य बघण्यासाठी रोटेट चेअर देखील आहे. या ट्रेनमध्ये चेअर कार व एक्झिक्युटिव्ह कार अशा दोन प्रकारच्या बोगी आहेत. ही ट्रेन 15 फेब्रुवारी 2019 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील पहिल्या वंदे भारत एक्सप्रेसला नवी दिल्ली येथे रेल्वे स्थानकावर हिरवा झेंडा दाखवून तिचे उद्घाटन केले. नवी दिल्ली ते वाराणसी या मार्गावर देशातील पहिली वंदे भारत ट्रेन धावली होती. ही भारतीय रेल्वेद्वारे चालवली जाणारी इलेक्ट्रॉनिक मल्टी युनिट ट्रेन आहे. वंदे भारत एक्सप्रेस गाड्या आता भारतातील 34 मार्गावर आहेत. महागडे तिकीट आणि आरामदायी प्रवास यामुळे ही गाडी नेहमीच चर्चेत असते. या ट्रेनचा वेग बहुतेक मार्गावर 130 किलोमीटर प्रति तास आहे.
ही ट्रेन पुण्याला आल्यावर भाऊजींनी आमच्या इथे पिझ्झा मागवला आणि ऑनलाईन हा पिझ्झाची ऑर्डर बरोबर पुण्याला आल्यावर ही आली. मग काय, तो आर्यने एकदम फस्त केला.